Welcome सगळ्यांचं, लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. नमस्कार सगळ्यांना.
हे नाही खोलायचं रे देवा. आता गडबड होईल. काय केलं? त्या आईच्या पोटात इकडं आलो पण माझा मसाला आईच्या पोटात. चायनीज. महागाई फार आहे ना, कमी करायला लागेल.
आज थंडी वाढली.
अरे, परवा दिवशी काय तर गरम लागत होत लय.
काल बी गरम होतं.
हा?
हो, होतं परवा दिवशी.
होतं ना.
आज जास्त झालं.
आबाळ आलतं त्या दिवशी.
हा, काल परवा दिवशी आबाळ आलंय म्हणून थंडीच नव्हती.
हम्म.
आणि आता आज बी ऊन पडलं होतं. आज थंडी पडली.
हम्म हम्म.
आता तुम्ही आहे तिकडं लय थंडी वाजत असेल.
होय, तिकडे थंड जात आले.
आहे का नाही?
होय होय. नमस्कार नमस्कार दादा. नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार. जय महाराज, जय शिवराय, जय शंभूराजे. कुठे फिरताय हो दाजी? हा इकडं. माझे शेतकरी जीवन 125. ताई सांगलीमध्ये आहे, मी लांब आहे इकडं बस. माझे शेतकरी जीवन 125. Okay okay okay.
दाजी वा दाढीवाला आहे मी माळी. अच्छा, नाव बदललं काय? नाव बदललं काय दादा? <laughs> हो, जाणार आहे आता 4-5 दिवसात. वाच काम राहिले तेवढं करून जावं म्हटलं. नाव बदलल्यावर कळना हो काय. <laughs> माळी दादा. आणि काय बरं आहे का सगळं? बर बर बर, ओके ओके ओके. बसली तर आहे तो फिरत फिरत आलतो म्हटलं, बसून जावं म्हटलं 2 मिनिट. मस्त आहे सगळे. ओके ओके दादा. काय केलं रानात मग आज? आम्ही ऊस बीस लावला सगळा, ऊस लावून झालं सगळं. ओ रोहिणीताई नमस्कार. ऊसाला पाणी देत आहे. ओ ऊसाला दुसरं पाणी का मी लावलाय आत्ताचे, आता 4-5 दिवस झालं लावून ऊस. ऊसाला 4-5 दिवस झालं, ते गवतावला औषध मारलंय काल परवा दिवशी, गवात उठून म्हणून. ओ रोहिणीताई नमस्कार. <laughs> तुमची ताई लांब आहे वा, मी आहे इकडं विटामध्ये, ताई आहे सांगलीमध्ये. मी देत आहे पाणी. आत्ता रात्रीच देत आहे का काय? रात्री पाणी देत आहे का काय?
नाही नाही दिवसा. हो, ओके ओके. हां, दिवसा देताय की बरं बरं. रात्रीचं गार लागतंय लय, पाणी द्यायलाच परवडत नाही. <laughs> लाईट एक परेशान करते हो. आत्ता आम्ही 4-5 दिवस झालं ऊस लावून. काल परवा दिवशी औषध मारले त्याच्यावर गवतावरलं तिसऱ्या दिवशी, गवात उठून म्हणून. ऊसाचा एक प्लॉट जायचा आता, जायला 15 दिवसात एक 1.5 एकराचा एक. हे दुसरा प्लॉट लावला ऊसाचा एक, त्यातला तोडून लावला दुसरा. हो का? आता 1.5 एकराचा प्लॉट जाणार आहे आता एक. मग त्यातलाच एक आता 1 एकर लावलाय आणखीन एक. त्यातला काढून इकडं लावला ऊस. आता जाणार आहे 15 दिवसात जाईल की आता हे घालवायचा आहे ऊस त्याला एक. आत्ता लावला 1 एकर आणि पहिला आहे 1.5 एकर, ती जायचं आहे आता. ओके दादा नमस्ते. तुम्ही नाव बदलल्यामुळे मला कळलं नाही हो काय ते. <laughs> ही नाव बरं आहे बघा. हो हो, बरोबर. तुमचा पण जायला आता. हां, ऊस घालवायला टाइम आलाय आता.
आता माझा नाही प्रस्ताव आहे घराकडे चाललो.
जे ते प्लॉटचं असते. आता हे गेला की दुसरा तयार होतोय आमचा तर.
आता मी इथनं जाताना
मागं पुढं प्लॉट करायचं हो.
गेलता का कोणाला गावात त्याला नाही पुन्हा गावात गेलो.
हे गेला की ती तयार होतोय परत दुसरा आणि की त्याचा डबल येतोय परत.
त्याला
मागं पुढं केली काय हे होत नाही एवढं.
जमिनीचा टेन्शन नाही.
बरं गेलो होतो त्याच्याकडे.
अच्छा, नाव बदलू काय? ओके ओके, बदलतो परत अजून थांबा. वायस हे होऊ दे. बदलतो बदलतो.
तुमच्या कागदाचं म्हणलं
ते मोनो व्हायला व्हायचं ते तिकडं असतो म्हणजे मोनच झाला असतं चॅनल.
जमिनी कागद म्हणलं तुझ्या
इथं बस गावाकडे काय टाईम मिळेना हो.
तर म्हणलं नाही अरे झेरॉक्स आहे म्हणलं.
त्यामुळं लाईव्ह ही घ्यायला काय हे होणार झालंय आणि इथं टाईम मिळेना झालंय, त्यामुळं वॉच टाईम वाढून झालंय.
ते लांब 100. त्याची झेरॉक्स आहे
वाईच राहिलंय
म्हणलं तुझ्याकडेच आता.
10 पैसे 3000 म्हणजे होतंय बरोबर.
म्हणलं ती गट नंबर काय महिन्याचा त्याचा म्हणजे ती वाचून बघ की त्याच्यात गट नंबर चतुर्सीमा चारी बाजूला कोण असतं ते असं लिहिलं असतं.
वाचलं का तू? जरा काय काय काय
बसलोय तर हायवेला एक दुकान आहे म्हणून ते दुकानापुढे बसलोय बस.
शेवट आहे
आपला दोस्तच आहे ते शेजारी.
रस्ता इकडून शेवट आहे. तर आपल्या ह्याच्यापाशी ते पाण्याचं काय काय
मोनोच्या अगोदर करा. अच्छा, मोनोच्या अगोदर नाव बदल करू काय? ओके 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 दादा, करूया, बघूया बघूया.
आपण दगड टाकलो सकाळी गेलो, जागा न ओळखल्यासारखी होती. तिकडे म्हणलं करून तिथं जाऊन म्हणलं 4 फुटाचं काम घेऊन घेऊन म्हणलं रवा आहे का नाही? हो, रवूया मग एखाद्या रविवारी जाऊन करून यायचं.
जाऊया.
तेच म्हणतो करून यायचं. रविवारी जायचं जाऊन आणि करून यायचं.
जाऊया की रविवारी.
पण ती गट नंबर त्यातच आहे म्हणतो.
तुला बघतो दोस्त काढून.
हो.
दोस्त मी काढून देतो
काढून.
नाही तर दोस्त त्या पिशवीत ठेवला ना दुकान
एकदा मोनो झालं की यार टेन्शन नाही काय हो.
तीच काढून
आम्ही काढतो पिशवी.
मग काय नाही.
राजा नाही काढत. चाल. आणि कुठं आहे म्हणून इकडे घराकडे बोलवायसाठी मी फोन केला. कुठं आहे म्हणलं काय म्हणताय?
हे तर काय होतंय, ते इकडं रानात नेट येत नाही, इकडं नेट नाही, कुणाला लाईव्हला जायला जमत नाही, काय नाही. आता तिकडं गेलं की नाही उत्तर प्रदेशला, मग आपलं वायफाय लागलेलं आहे घरात, मग तिथं नेट नेट असते, मग काय प्रॉब्लेम येत नाही हो. काय व्हायलंय, आपल्या ID मध्ये नाव नाही आलं पाहिजे. अच्छा, ओके ओके ओके, अब समज गए. समजलं समजलं दादा, समजलं. काय होईल, आपल्या ID मध्ये नाव आलं, नाव नाही आलं पाहिजे. Okay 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 okay. आज काही अपडेट आलंय काय काय? आपल्या नावात जात येत आहे. अच्छा, आपल्या नावात जात येत आहे. Okay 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 okay, अब कुछ समझ में आया. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बघूया बघूया.
करूया काय तर. आपल्या नावात जात येत आहे. अच्छा. हम्म. बरोबर बरोबर आहे. हां, बरोबर. आपलं नाव सगळं येतंय पूर्ण. बरोबर बरोबर. तुमचं पण नाव तेच होतं ना आमचं पण तेच होतं. बरोबर आहे. बरोबर बरोबर. ती यायला नाही पाहिजे ना. हां. बघा काय तर करूया करूया. बरोबर दादा, बरोबर. बघूया, प्रयत्न करून बघूया. जेवण अजून नाही झालं.
स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
अजून बसलो इथं, बाहेर आलो थोडा वेळ.
हा जन्म नाही पुन्हा.
आता घर जवळच आहे आपलं इथं. हे दुकानात बसलो इथं, घर जवळच आहे आपलं इथं. हायवेला, हायवे हायवेच्याच घर आहे पलीकडं. हायवेच्या ह्या बाजूला दुकान आहे, इथं बसलोय. हायवे त्या बाजूला आपलं घर आहे. बंद करतो, बंद करतो. दवाखान्यात जायचं होतं बस. फोन आलता आता.